काय केलं नसेल राव या बाईसाठी मी. रात्र बघितलं नाही, दिवस बघितलं नाही, ऊन पाहिलं नाही, ताण पाहिलं नाही. खुशाल बाई म्हणतात नाही का, खुशाल बाई म्हणतात माझा काही संबंध म्हणजे तुमचा आणि माझा काही संबंध नाही. असं असतंय वय. इथं आम्ही आमच्या घरावर तुळशीपत्र ठेवले, इथं चेअरमन बाईला अंधारात ठेवलं, सगळं कुटाने घातले, अख्ख्या गावचा रोज घेतला आणि बाई खुशाल म्हणते माझा संबंध नाही. म्हणजे हे हॅरेसमेंट केली बाईनी आपली अजिबात. मला कधी वाटलंच नव्हतं सुजाताबाई अशा वागते म्हणून. डायरेक्ट म्हणले माझा आणि तुमचा संबंध नाही. म्हणजे एवढे दिवस आम्ही काय असेच वाया घातले का? एवढे चेअरमनला फक्त वापरूनच घेतलं. नुसतं चेअरमन हे करा, चेअरमन ते करा, चेअरमन असं झालं.
आणि चेअरमन काय एकटाच बडबड करत चाललंय. 100% चेअरमनच्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतोय. माग नाही का तो मांग्या, ती येडं झालं तर ती असंच बडबड करत हिंडायचं. अरे ओ, अहो चेअरमन बिघडला.
टच पॅड बदलायचं होतं ना ते त्याचा वाडा पार्कला जायचं.
दे ना पैसे, दे ना मग. बोलायला सगळ्या गोष्टी सोप्या वा.
अरे, प्रेमे.
ए!
अरे आता मला चोरमन दिसले, त्यांच्या ह्याला डोक्यावर परिणाम झाला.
कुठं? डोक्या परिणाम झालाय चेअरमनच्या?
हा, एकटेच बडबड काय करीत होते, अशी केस उपटत होते हातानी.
हा.
कुत्र्याला दगड काय, एक कुत्र झोपलं होतं, भला मोठा दगड घेतला आणि प्याकाटात हाणला. ती कुत्र काय काय करीत गेलं पळून.
आईला.
आता मला सांगायचं कुत्र्याने काय बिघडवलं होतं त्यांचं?
नाही.
हा ना राव.
हे पण चेअरमन असं का करतात?
हा.
100% येड लागला असणार आहे त्यांना.
येड लागला असं.
काहीतरी मेंदूत आहे ना, काहीतरी लोचा झाला असं.
पण येड लागायला पण काहीतरी कारण लागतं ना राव.
का कारण नाही माहित भाऊ आपल्याला.
हा. याला घंटे मला तर असं वाटतंय एवढा तरणमान गडी तो, त्यांना आहे ना दवाखान्यात ना 5-25 शॉक झटके द्यायला पाहिजे ना.
बरोबर आहे.
मग होतील का बरे ते?
मग व्हायलाच पाहिजे.
हा.
चला जाऊ का?
राव, मग.
चालन.
राव एवढे चांगले चेअरमन येड लागलं राव हा.
हा ना राव, लयच अवघड झालं रे.
अरे याची दुनियाच नाही राहिली. कोणासाठी किती करा, ज्याचं करावं भलं तेच म्हणतंय माझंच खरं. काय आपलं काय किती केलं ना तरी हात कोरडाच नाही बाबा. काय खरं नाही राहिले या दुनियामध्ये.
यार कुठे हिंडतो?
काय चाललं फाटर खरे?
अरे तुला कळलं का?
काय?
ते चेअरमन आहेत ना आपले, ते येडे झालीत.
हा. अरे बापरे, कस काय?
अरे म्हशीच्या धारा काढीत होती.
बावळट आहे का रे तू? म्हशीच्या मग काय टोनग्याच्या गाडी देन का?
अरे येडे, आधी एकदा धारा काढून झाल त्या,
तरी परत धारा काढत बसले.
तरी परत काढीत होते. ते धारा काढल्या आणि तिथून सलून मध्ये गेले.
हा.
ते सलून वाल्याला म्हणले तू बाजूला होय, आता सगळ्यांच्या दाढ्या कटिंग मी करणार.
अरे बापरे, अरे खरंच एवढं झालं काय? चेअरमन
येडार काय बडबड काय करतेत, काय काय कळना भाऊ.
कुठे आहे आता?
ते तिकडे गेले मागाशी.
कुठं भेटले तर?
हा बघ.
आयला आता या चेअरमन बाईला काय झालं?
ही लागली तू सडेवानी करायला. आता तर अवघडच झालं. ती बाया नीट बोला ना, ही तर लग्नाची बायको, ही तू सडेवानी करायला लागली म्हणजे आता काय झालंय, दोन्ही घरचा पाहुणा उपाशी. आयला काय दिवस आले चेअरमनला बाबा. आता तर फार खाण्यापिण्याचीच पंचायत झाली आणि माझ्या तर स्वतःच्या कानावर विश्वास बसना सुजाताबाई मला असे बोलन म्हणून. काय दिवस आले बा चेअरमनचे आज असं हे अजिबात म्हणजे मला एकदम असं डोकं चिंग भिंग झालंय माझं. काय करावं?
हो चेअरमन.
काय रे गंठन?
काय करता?
काय नाही राव, लय भूक लागली राव मला.
मी तर जेवलो बा.
कुठं?
उषा वहिनीकडे गेलतो, त्यांनी मस्तपैकी आमटी भाकर कांदा लिंबू ठेचा एकदम दाबून वरपलंय.
हा. आमटी भाकर गेली?
हा.
हायला हो, हाय का शिल्लक हाय का?
पातेल्यात होता भाऊ, पण ते बाळू भाऊ जेवायचं बाकी होता अजून.
हा. बाळू मरू दे तिकडं, मी तर घेतो खाऊन उषा वहिनीकडे जाऊन.
हा चालेल.
हा चला उषा वहिनीकडे जाऊ, म्हणजे जेवणाचं तरी येऊन जाईल.
दपते तेले नेना मेले नेनो ते लाडेले.
ते ने ने न ते ला देले.
अय कमले, अरे ते चेअरमन बघ हे. बघ हे.
आईला प्रेम आहे.
हा.
घंट्या म्हणत होता खरंच चेअरमनच्या डॉक्टरती परिणाम झालेला आहे. बघ ना कसं बडबड करू राहिले.
बघ ना.
बरं झालं उषा वहिनीकडे तरी जेवणाची सोय झाली, नाही तर अवघडच होतं. पण उषा वहिनी भारी आमटी बनवतात, आता अशी आमटी वर पितो ना.
चेअरमन कुठं?
हा.
ते उषा वहिनीकडे.
उषा वहिनीकडं.
आता उषा वहिनीचं काय खरं नाही.
कमले, अवघडच आहे राव मग आता.
काय सकू काय सकू बोला दाजीबा.
हो, बोला दाजीबा.
मागून. अयो.
काय रे, काय निवांत बसले?
निवांत.
हा.
आता बाळू भाऊ तुमचं काय खरं नाही भाऊ.
काहीच नाही, अजिबात नाही, तुमचा पत्ता कट.
कट.
म्हणजे?
म्हणजे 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 वाघाची पणजी.
कट वाघाची पणजी.
ए, काय सांगायचं ते सांगा, मला जायचंय मळ्यात.
तुम्ही जा मळ्यात, चेअरमन पडतील उषाबाईच्या गळ्यात.
तुम्ही जा मायात, शेरवण पडतील उशाबाईच्या गळ्यात.
ए, नीट बोला, काय म्हणले?
बाळभाऊ.
हा?
अहो.
आम्ही नीटच बोलतोय. तुम्हाला माहिती का चेअरमनचे आणि सुजाताबाईचे भांडण झालेत.
झाले, आता त्यांचा मोर्चा वळालाय तुमच्या घराकडं.
तुमच्या उषा वहिनीच काय खरं, हा बायकोच, आपल्या वहिनीच.
त्यांच्या बायकोच, आपल्या उषा वहिनींच.
ए, नीट बोल, नीट बोल.
नीटच बोलतोय, घराकडे जा, जरा लक्ष द्या.
जा लवकर, लवकर जा.
काय खरं नाही.
नाही नाही, आता मी सोडित नसतो याला.
सोडूच नका.
हा, मला काठी द्या एखादी, मी आता बघतो त्यांच्याकडे.
तुम्ही जा ना. जा जा.
बाई धर बाई, अगं तू खा. या अजून माझा माणूस आला नाही जेवायला, कधीची वाट बघते त्याची.
उषा वहिनी आवरलं का नाही काम?
हे काय झालं, सगळी कामं झालीत, यांचीच वाट बघते जेवायला.
जेवायला कोण, बाळूभाऊची वय?
हा मग काय.
काय बनवलंय आज जेवायला?
साधंच आपलं आमटी भाकरी.
हा का?
हा.
तुमच्या आमटी भाकरीचा आहे ना अख्ख्या गावामध्ये बाबा आहे म्हणे, उषा वहिनी आहे ना लय एक नंबर आमटी भाकरी बनवतात.
अहो साधी आमटी भाकरी ती. हा पण मी पाटावर वंटावर करते ना, म्हणून त्याच्यात फरक पडत असेल. पारंपरिक पद्धतीने केलं ना कशी चव येते मस्त जेवणाला, बघा तुम्ही.
बस बस बस, आता माझ्या तर ना तोंडालाच पाणी सुटलंय. तुम्ही पहिले आमटी भाकरी आण बरं, आणा बरं.
लगेच आणते लगेच.
जेवणच घेतो मी.
घ्या घ्या घ्या, आणते लगेच.
काय आणा? काय आणा?
काय नाही, ती आमटी भाकरी भारी बनवतात ना उषा वहिनी.
आणि तुम्ही इकडे कस काय आले चेअरमन?
आलो बा, उषा वहिनी चांगली आमटी भाकरी बनवतात म्हणून.
तिकडे आता सुजाताबाई सोडली, आता आमच्या घराकडे मोर्चा वळले का तुम्ही?
अरे बाळू, तुझा गैरसमज होतोय बाबा, तसं नाहीये काही चेअरमन.
गैरसमज? उशे घरात होय तू पहिली.
अहो पण झालं काय? असं काय तडकले तुम्ही लगेच?
मग
तुला नाही कळायचं काय झालं ते.
अरे गैरसमज होतोय बाळू तुझा, काही डोक्यात आणतो त्या.
नाहीतर काय.
गैरसमज?
मग अय बाळ्या,
तुम्ही निघायचे इथून, चला.
अहो
चला निघा तुम्ही इथून.
बाळ्या, अरे तुझा गैरसमज होतोय
इथून निघा, नाही तर मी धोपाटी घालतो.
अहो अहो, असं काय?
बाळ्या.
अहो,
अय बाळू, अरे अरे येडा झाला काय?
इकडे आले ना तर सांगितलं
अय बाळ्या, अरे बाळ्या गप नाही. अय, अय बाळ्या, सरपंच सरपंच सरपंच, याला बघा बरं, याला समजून सांगा राव काहीतरी.
काय बाळ्या बाळ्या काय करता?
काय झालं? तू बस बस.
काय झालं?
काय झालं नेमकं सांग.
थांबा.
आता तिकडे ते सुजाताबाईचं नाव सोडला आणि चेअरमन माझ्या घरी येऊन राहिले आता.
अहो तसं नाही, मी समजून सांगतो काय झालंय. सुजाताबाईचा आणि माझा वाद झालाय. घरी गेलो तो चेअरमन बाईचा आणि माझा वाद झाला. मग आता भूक लागली म्हणून मी बाळूच्या घरी उषा वहिनीकडे गेलो. म्हणलं त्यांच्या इथं जाऊन काहीतरी आमटी भाकरी खावा, ते लय भारी बनवतात म्हणून. आणि तिथं हे नेमकं हा बाबा आला आणि काही आरोप करायला लागला आणि काही म्हणायला लागला आणि ते दांडकं घेऊन माझ्या मागं पळत आहे. तुम्ही समजून सांगा बरं.
असं बाळ्या, अरे दारात आलेल्या पाहुण्यासोबत असं वागत असतात का? भरल्या ताटून उठतो माणसं तू.
मला वाटलं ते आले म्हणून मग.
अरे काय आले म्हणून अन काय असं संशय घेत असतात का? असं जर रोज तू बायकोवर संशय घ्यायला लागला, संसार कसा करशील? हा.
सांगा समजून त्याला.
अरे दिवसभरात कामानिमित्त अनेक बायका भेटतात, मग सगळ्या नवऱ्यांनी बायकांवर संशय घ्यायचा का? किंवा सगळ्या बायांनी त्यांच्या नवऱ्यावर संशय घ्यायचा? अरे काम कसे, पृथ्वी कशी चालत, जग कसं चालत? नुसते संशय संशय संशय. हा.
नाही, चुकलं सरपंच माझं.
काय चुकलं?
परत नाही होणार असं आता माझ्याकडून.
मूर्खाने वागवतो, जा पळ.
चेअरमन, माफ करा मला.
हा, दोन टोले बसले असते मला ना आता माफ करा बरं. बरं झालं बाबा सरपंच मध्ये आले, नाहीतर त्या बाळूनी पळू पळू आणलं असतं मला. काय काय म्हणतो गंठन?
हो चेअरमन, खाल्ली का नाही आमटी भाकरी?
आ कायची आमटी खा भाकरी खातो तिकडे. सुजाताबाई कुणा हुकलो, चेअरमन बाई कुणा हुकलो, त्या उषा वहिनी तिथं गेलो तिथं बी हुकलो बा.
आयला म्हणजे आज दिवस खराबच म्हणायचं.
खराबच बा, आज दिवसच खराब गेला अख्खा.
मग म्हणा ना ते धनानल.
काय? तूच आता थांब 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 गाडी.